रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोकणातल्या भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्या शेतकऱ्यांना अपेक्षा ही प्रशासनानं मदत करावी.
मदत सर्वे होते ना, विदाऊट सर्वे मदत कशी करतात? आणि आमचं लक्ष आहे ना, आम्ही डोळस आहोत, जाता येता पाहतो ना आजूबाजूला. परतीचा पाऊस काय एकूणच पावसाने अन्य ठिकाणी सर्वे झाला नुकसान भरपाई मिळते, कोकणातही मिळावी, नुसती भातशेती नाही. या शेवटच्या टप्प्याने ऑक्टोंबर नोव्हेंबर पाऊस पडणं मोहरावर, आंब्यापासून मोहरावर परिणाम करणार का प्रमाणात, कारण ओलावा जेवढा जमिनीत राहील आपल्याला सांगतो आंब्याचं तेवढं मोहर कमी येतो. कळलं ना? आंब्याचा पण मी अभ्यास केला थोडा,
ओला दुष्काळासारखी परिस्थिती आहे.
सर एक तारखेला
दादा दादा म्हणजे दादा
ओला दुष्काळ का जाहीर करा अशी परिस्थिती आहे का कोकणात?
मी भविष्यवाणी नाही सांगत.
हां,
स अल्मी थांबा
दादा म्हणजे जलद न्याय मिळणारे ठिकाण. या तीन दिवसामध्ये का ऑन the spot निर्णय झाले काय?
थांबा ना.
काय लोकांचे प्रश्न मार्गी लागले?
लगेच झाले, लगेच सांगितले.
किती लागले असे प्रश्न ऑन the spot?
नाही ना, ते आम्ही नंबर नाही काढले. इथे एकशे पाच निवेदन आले, करायला वेळ लागेल ना, आणि ते उत्तर बंधनकारक नाही आहे.
दादा, एक नोव्हेंबरला अ, महाविकास आघाडीचा मोर्चा आहे सत्यासाठी निवडणूक आयोगावर. आपण
कुठली महाविकास आघाडी?
उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, राज ठाकरे यांचा पक्ष.
ते कोण आहेत? काय काम करतात का सामान्य लोकहिताचं? मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, काय केलं कोकणासाठी? काय दिलं सांगा ना मला. त्याला बोलायचा काय अधिकार नाही, त्या नाव घेऊ पण नका हो. मोर्चा काढणार हो आम्ही, जिवंत आहेत दाखवायला. आम्ही म्हणजे त्यांचा पक्ष जिवंत आहेत दाखवायला काहीतरी करतो. आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुका आहेत ना, काहीतरी मिळतं का आपल्या पत्रावळीवर? काय एखादी भाजी पडते का? हाच प्रयत्न करतात. फोड पडली तरी फार झालं.
बरं, आगामी निवडणुकीमध्ये एका बाजूला आता शिवसेनेचे आमदार आपल्यासोबत आहेत. एकंदरीत जिल्ह्यातल्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये महायुती संदर्भात काय चित्र असेल?
वरिष्ठ निर्णय घेतील तो, मी निर्णय घेत नाही. आणि मी अपेक्षा सांगत नाही, पक्षहिताचं जे असेल ते महा ते आमचे नेते जे असतील ते निर्णय देतील, त्यात मी पण असेन.
पण सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्गमध्ये पालकमंत्र्यांनी स्वबळावरती निवडणुका लढवणे.
दादा, स्थानिकां
नाही नाही, पालकमंत्री म्हणजे सर्व मत नाही. पालकमंत्री म्हणजे कुठल्याही पालकमंत्र्यांनी असं मत जाहीर करू नये या मताचा मी आहे. पक्ष जो निर्णय देईल तो.
साहेब, दादा म्हणजे आता मैदानात बाहेर पडलेत आपण साहेब.
बास दादा म्हणजे दादा.
म्हणजे आता निवडणुकीचे बिगुल वाजला आम्ही समजायचं का? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खरोखर काय चित्र असेल मुंबई महानगरपालिकेचं, संपूर्ण महाराष्ट्राचं?
मुंबई महानगरपालिका भाजप, एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांचा महापौर असेल.
संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र काय असेल या स्थानिक?
महायुतीचा.
महाराष्ट्र मॅक्झिमम ऐंशी टक्के या निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, हे आमची युती जिंकणार.
दादा, ऑक्टोबर महिना संपत आला आहे. नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे दोनच महिने शिल्लक आहेत. मुंबई गोवा महामार्गाबद्दलचे टार्गेट्स हे डिसेंबरपर्यंत दिले गेले होते.
नाही, पावसाळा डिले झाला म्हणून झाले आहेत ते डिसेंबर दिले जाते. आत्ता मी गेलो का नितीन गडकरींना भेटेल, कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण काम साईटवरचं आहे का ते मी शब्दामध्ये नाही ना हे करू कमी करतो. मी आता त्याच्या आल्या आल्या पहिलं मी त्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली, चीफ इंजिनियर सकट, आणि त्यांनी मला कामाचं स्वरूप सांगितलं, तर मी सगळे मागून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये डिसेंबरपर्यंत म्हणजे फार मुश्किल नाही, कारण पाऊस आजही थांबत नाही ना, आजही थांबत नाही. हा, हे त्यांची कुठली आघाडी म्हणतात उद्धवची, ती पाऊस थांबू शकत असेल थांबवावा, आम्ही करू रस्ता.
दादा दादा बच्चू कडूंसह महाराष्ट्रातील विरोधक सगळे आक्रमक झाले, तुम्हाला असं वाटत नाही?
थांबा ना, आले मी.
कोण बच्चू कडू, कोण ते ताकद आहे?
तो कोण असेल तो माजी मंत्री,
उगा तुम्ही ना, तुम्ही फार फुगून सांगता. तुम्ही उठले इथले नाही, इथल्या कामाचं कधी कौतुक केलं आहे तुम्ही?
माजी माजी अच्छा,
कधी बी जे पीने केलं कार्याचं केलं आहे का? कसली बच्चू कडू कोण आहे? झाडावर चढलं, शिकायच्यावर चढलं, वरून घोषणा दिल्या म्हणजे तो का आंदोलक होतो काय? कोण त्याच्याकडे तिथे स्थानिक तरी आहेत का लोक त्याबरोबर? मी ओळखतो, मी विदर्भ ऑब्झर्वर होतो. उगाच बच्चू कडू बच्चू कडू, तुम्हाला कडू लागलं तरी गोड म्हणता.
तमाशा असा आम्ही समजायचा.
दादा, सिंधुदुर्गात आपण खासदार आहात भाजपचे.
अजून संशय आहे?
नाही, तसं मंत्री भाजपचे आमदार नितेश राणे आहेत, शिवसेनेचे आमदार निलेश राणे आहेत, आपले दोन्हीही पुत्र आहेत. त्याच्यात सगळ्यात जास्त आणि चांगलं काम कोण करतं आपण सांगू शकतो का?
फार तुम्ही वाईट काम करताय, आग लावायचं काम करताय. नाही, मी उत्तर देणार नाही. नाही, असं क विचारू नका कधी.
नाही, पण दोघांचेही काम.
मला दोघांचं काम समाधान, दोन्ही हुशार आहे, इंटेलिजंट आहे, दोघंही परदेशात शिकले, दोघंही चांगलं काम करतायत. हा, मग कुठल्याही आणि मला शंकाही वाटत नाही, दोघंही चांगलं काम करून दाखवतील एवढं मला विश्वास आहे.
दादांचा हात कुणाच्या डोक्यावर आहे जास्ती?